नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास नागवेलीचे पान, खायचे पान याविषयी सांगणार आहे. नागवेलीच्या पानाची कशी केअर करायची, नागवेलीच्या पानाला काय फर्टिलायझर द्यायची हे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. हे पहा, हे आहे नागवेलीची वेल आणि ही वेल चांगली वाढण्यासाठी याला किमान दिवसातून 1 तास ते 1.5 तास ऊन लागले पाहिजे. जास्त उन्हाची गरज नाही, जास्त कडक उन्हाची गरज नाही, कारण त्याला सकाळचे 1-1.5 तासाचे किंवा संध्याकाळचे 1-1.5 तासाचे ऊन लागले तरी चालते किंवा सेमी शेडमध्ये ठेवले, जास्त थोडा कमी कमी सूर्यप्रकाशही लागला तरी चालतो. आणि ही वेल थंडीच्या दिवसात आणि पावसाळ्यात अशी भरपूर येते आणि उन्हाळ्यात मात्र त्याची वाढ थोडी कमी होते आणि त्याला जास्त ऊन लागले तर पाने खराब होतात, छोटी छोटी येतात. त्यासाठी त्याला सेमी शेडमध्ये ठेवणे गरजेचे आहे. त्याला पाणी मात्र सारखेच द्यावे लागते. त्याची माती सतत ओली असली पाहिजे, म्हणजे त्याची वाढ चांगली होईल. यासाठी नागलीच्या पाण्यात पाण्याची फवारणी करा किंवा पाणी देत राहा मातीत. आणि नायट्रोजनचे प्रमाण पण जर जास्त असले तर नागवेलीचे पान चांगले येते. यासाठी आपल्या घरात असलेली ही चहापत्ती नायट्रोजनचे सोर्स असते आणि ही आपण 2-3 प्रकारे देऊ शकतो. ते कसे द्यायचे ते मी पुढे सांगणार आहे. आणि नागवेलीचे पानाला थंडीच्या दिवसात भरपूर पाने येतात आणि त्याची वाढ पण भरपूर होते. यासाठी आपल्याला त्याला जास्त ऊन लागत नाही अशा ठिकाणी ठेवणे गरजेचे असते. आणि त्याची छोटी कटिंग जरी लावली तरी आपल्याला एका प्लॅन्टपासून अनेक प्लॅन्ट तयार होतात आणि त्याच्यासाठी आपण त्याचे खराब झालेले पाने काही असतील तर ते सतत काढीत राहा, छोटी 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 प्रोनिंग करीत राहा. म्हणजे ज्या ठिकाणाहून आपण थोडा कट मारू त्या ठिकाणाहून 2-3 फुटवे येतील आणि आपले नागवेलीची वेल ही घनदाट होईल. यासाठी आपण त्याची थोडी थोडी प्रोनिंग करून दुसरे ही रोपे तयार करू शकतो. त्याला महिन्यातून एक वेळेस कोणतेही कंपोस्ट द्या, वर्मी कंपोस्ट दिले तरी चालते. आणि नायट्रोजनचे प्रमाण देण्यासाठी चहापत्ती द्या. चहापत्ती 2-3 प्रकारे आपण देऊ शकतो. हे कशी द्यायची ते मी पुढे दाखवत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला नागवेलीच्या पानाला चहापत्ती महिन्यातून एक वेळेस देणे गरजेचे असते आणि त्याला सतत पाण्याची फवारणी करणे पण गरजेचे असते, कारण जितका ओलावा राहील तितके आपली नागवेलीची वेल चांगली येते. आणि ही पहा, ही आहे यूज केलेली चहापत्ती. यूज केलेली चहापत्ती पण आपण देऊ शकतो. एक 10 दिवसातून एक वेळेस आपण नागवेलीच्या पानाला ही चहापत्ती द्या. ती आहे भिजत घातलेली चहापत्ती. ही भिजत एक दिवस भिजत घातलेली आहे आणि एक दिवस भिजत घातल्याच्या नंतर हे आपण डायल्यूट करून घेणार आहोत. आणि डायल्यूट करून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या नागवेलीच्या कुंडीत हे पाणी देणार आहोत. आणि लिक्विड फॉर्ममध्ये दिलेले हे चहापत्तीचे पाणी खूप असे फायद्याचे असते. पण एक वेळेस एकाच प्रकारे आपण चहापत्तीचे पाणी किंवा चहापत्ती असे द्यायचे. दरवेळेस वेगवेगळ्या प्रकारे दिले तरी चालते. कधी पाणी द्या, कधी जर तुमच्याकडे टाईम नसेल आणि अचानकच द्यायची असेल किंवा यूज केलेली चहापत्ती नसेल तर एक अर्धा चमचा आपण तयार फ्रेश चहापत्ती जरी दिली तरी चालते. ही पहा, आपण आता एक वेळेस अशी ही यूज केलेली चहापत्ती जर आपण टाकली तरी एक मूठ चहापत्ती देऊ शकतो. जर छोटी कुंडी असेल तर 1-1.5 चमचा टाका आणि मोठी कुंडी 20 इंची अशी मोठी कुंडी असेल तर आपण एक मूठ चहापत्ती देऊ शकतो. आणि जर आपल्याला फ्रेश चहापत्ती द्यायची असेल तर अर्धा चमचाच आपण चहापत्ती द्या. आणि प्रत्येक 10 दिवसातून एक वेळेस आपण चहापत्ती दिली तरी चालते. अशा 3 प्रकारे आपण चहापत्ती आपल्या पानाच्या प्लॅन्टला देऊ शकतो. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.